उत्तमनगर, दिल्ली येथे राहणारे करणदेव आणि सुष्मिता देव यांचा प्रेमविवाह झाला होता आणि त्यांना 6 वर्षांचा एक मुलगाही होता. करणचा आर्टिफिशियल ज्वेलरीचा व्यवसाय होता आणि त्यांचा संसार सुखात सुरू होता. जुलै 13 रोजी सकाळी सुष्मिताला काहीतरी वेगळे घडल्याचे जाणवले. तिचा नवरा करण सकाळी उठला नव्हता आणि त्याच्याजवळ एक एक्सटेन्शन बोर्ड पडला होता. करण निष्प्राण अवस्थेत होता. घाबरलेल्या सुष्मिताने रडत रडत जवळच राहणाऱ्या करणचा लहान भाऊ कुणालचे घर गाठले. सुष्मिताने कुणालला सर्व काही सांगितले आणि कुणालने लगेच त्याच्या काकांना फोन केला. ते तिघे करणच्या घरी पोचले. त्यावेळी करणच्या तोंडातून फेस येत असल्याचे दिसले. त्यांनी तातडीने करणला रुग्णवाहिकेतून रुग्णालयात नेले, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तपासणीनंतर डॉक्टरांनी करणला मृत घोषित केले. डॉक्टरांनी मृत्यूचे कारण विचारले असता सुष्मिताने सांगितले की करणला एक्सटेन्शन बोर्डचा जोरदार धक्का लागला आणि विद्युत प्रवाहामुळे त्याचा मृत्यू झाला. रुग्णालयाने पोलिसांना करणच्या मृत्यूची माहिती दिली. पोलिसांनी चौकशी केली असता त्यांना समजले की 36 वर्षीय करणला आरोग्याच्या कोणतीही समस्या नव्हती. पोलिसांनी शवविच्छेदनाची मागणी केली. सुरुवातीला घरच्यांनी विरोध केला, पण पोलिसांनी समजावून सांगितल्यावर ते तयार झाले. करणचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. सोमवारी शवविच्छेदन झाले आणि तोपर्यंत करणचा अंत्यसंस्कारही पार पडला होता. डॉक्टरांनी करणचा मृत्यू विजेच्या धक्क्याने झाल्याची पुष्टी केली. यासोबतच डॉक्टरांनी तोंडी सांगितले की करणच्या शरीरात झोपेच्या गोळ्यांचे अंश आढळले आहेत, पण त्याबाबत कोणताही ठोस पुरावा नव्हता. मात्र शवविच्छेदनाचा अंतिम अहवाल येण्यापूर्वी या प्रकरणात एक नवीन ट्विस्ट आला. या गडबडीत कुणालने आपला फोन शोधण्यासाठी त्याचा चुलत भाऊ राहुलकडे फोन मागितला. कॉल करण्यापूर्वी कुणालला राहुलच्या फोनमध्ये सुष्मिता आणि राहुलचे इंस्टाग्राम चॅट्स दिसले. कुणालने ते चॅट्स वाचले आणि त्याला धक्का बसला, कारण त्यात करणच्या हत्येचा कट होता. कुणालने त्या चॅट्सचा व्हिडिओ बनवून घेतला आणि तातडीने ही माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी सुष्मिता आणि राहुल यांना अटक केली. तपासात त्यांना समजले की सुष्मिता आणि राहुल यांच्यात गेल्या 2 वर्षांपासून संबंध होते. ते दररोज भेटत आणि बोलत असत. कुणाल हा करणचा भाऊ असल्यामुळे कोणालाही संशय येत नव्हता. सुष्मिताचे राहुलवर प्रेम होते आणि त्याला सोबत संसार करायचा होता, पण मुलामुळे करणला घटस्फोट द्यायचा नव्हता. म्हणून दोघांनी मिळून करणला संपवण्याचा कट रचला. 12 जुलैला सुष्मिताने करणच्या जेवणात 15 झोपेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. जेवणानंतर 3 तास झाले तरी त्या गोळ्यांचा करणवर कोणताही परिणाम झाला नाही. सुष्मिता घाबरली आणि तिने राहुलला मेसेज केला, तो मरत नाहीये, काय करू? राहुलने तिला अजून गोळ्या देण्यास सांगितले, पण सुष्मिताने उत्तर दिले, मी त्याचं तोंड उघडू शकत नाही, पाणी ओतू शकेन, गोळ्या नाही देऊ शकणार. झोपेच्या गोळ्यांचा प्लॅन फेल झाल्यावर त्यांनी करणला विजेचा धक्का देऊन मारण्याचा कट केला. पहाटे 5 वाजता करण झोपेत असताना सुष्मिताने त्याच्या बोटाला एक्सटेन्शन बोर्डची वायर लावून त्याला विजेचा धक्का दिला. विजेचा प्रवाह जास्त असल्याने करणचा मृत्यू झाला. पोलिसांनी सुष्मिता आणि राहुल दोघांनाही ताब्यात घेऊन त्यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला आहे.